Welcome to Payal's amazing vlog. या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटकदार आणि इडली डोसासोबत खाणारी अशी मस्तपैकी चटणी. ही चटणी गाड्यावर किंवा मोठमोठ्या हॉटेलमध्ये पण भेटते. अशी ऑथेंटिक चटणी आज आपण बनवणार आहोत. त्याच चवीची आजची ही रेसिपी आपली बनणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आपण अर्धी वाटी खोबरं कापून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर किसून पण घेऊ शकता. आणि हे 3-4 लसणाच्या पाकळ्या घेतलेले आहेत. आता आपण इथे 1 चमचा भाजक्या डाळा, 1 चमचा शेंगदाणे, इथं आपण थोडीशी चिंच घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, इथं आपण मिरच्या घेतलेल्या आहेत, आपण इथं कढीपत्ता पण घेतलेले आहे 2. हे बघा कसं वाटतंय, मस्त फुला फुलासारखं. <laughs> आता मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. ही आहे सामग्री पुरी. आता पॅन खूप गरम झालेला आहे, त्याच्यावरती तेल टाकलेलं आहे. <laughs> आता ह्याच्यावर आपण सगळ्यात आधी शेंगदाणे टाकून घ्यायचे, थोडंसं भाजून घ्यायचं ह्याला असं मस्तपैकी. नंतर मग ह्याच्यात भाजका डाळा टाकायच्या आणि मिरची टाकायची. मस्त असं चटकेदार आलं ना चटक. आणि याच्यात लसूण पण टाकायचा असा. खोबरं आपण जे कापलेलं होतं ना ते हे टाकून मस्तपैकी हा मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आता कढीपत्ता टाकलेला आहे, नंतर चिंच पण टाकलेलं आहे, कोथिंबीर आणि आता चवीनुसार मीठ येणार. हे बघा. चटका लागेल ना मला. आता आपण गॅस बंद करत आहोत आणि याला डिशमध्ये काढून घेत आहे.
आता ह्याला थंड करून वाटून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आता आपण मिक्सरमध्ये पहिलं ही सगळी सामग्री टाकून घ्यायची, वाटून घ्यायची मस्तपैकी. तुम्हाला दाखवते वाटण. ही बघा काय चटणी झाली आहे. आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत. फोडणी द्यायच्या आधी मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की तुम्हाला लागेल तसं पाणी टाकून तुम्ही त्या चटणीला गाढ किंवा पातळ करू शकता. मम्मीने चटणी ओतलेली आहे. आता याची फोडणीची तयारी करणार आहोत. तर चला आता आपण फोडणीची तयारी करत आहोत. पहिली इथं राई टाकायची अशी, ही बघा अशी राई तडतडली की त्याच्यावर हिंग टाकायचंय बघा. शांत झालं. <laughs> नंतर मग ह्या लाल मिरची टाकायची आणि कढीपत्ता टाकायचा असा. ई सांभाळू ना, तुम्हाला चटका लागू शकतो. मला जोरात बसला. <laughs> घ्या. अशी आपण ह्याला फोडणी देत आहोत. अशी फोडणी देऊन झालेली आहे. ही मटक्यामधली पण बघ. चटणी मावत नव्हती म्हणून मी 2 भांड्यांमध्ये काढलेली आहे. ही चटणी ना चवीला पण भन्नाट अशी लागते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, bye bye.